नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्रात पावसाला उघडीप दिसत आहे. तसेच ज्या जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये अतिमुसळधार पाऊस झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये आज ऊन पावसाला उघडीप दिसून येत आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील आणि सोलापूर, सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात, धाराशिव, लातूरमध्ये आज आपणाला ऊन दिसेल. पावसाचा जोर ओसरलेला आहे. तसेच दिनांक सतरा ते अठरा जूनपासून परत या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येण्याची दाट शक्यता आपणाला दिसत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती, वापसा आलेला पाहून आपण सतरा तारखेच्या अगोदरपर्यंत पेरणी करून घ्यावी. त्याच्यानंतर परत एकदा सोलापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, पुणे, सातारा या जिल्ह्यात या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी सतरा ते अठरा तारखेच्या अगोदर आपल्या सर्व पेरण्या असतील त्या उरकून घ्याव्यात, वापसा आलेला पाहून पेरणी करून घ्यावी. तसेच आजसुद्धा सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नाशिक, पुण्याचा काही भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विरळ स्वरूपात राहणार आहे. तसेच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात आज अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच पूर्व विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलक्या सरी आपणाला आज दिसून येऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो. साधी माणसं हवामान अंदाजाला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.